Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी news twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. गणेश उत्सवाला आता अवघ्या काही दिवसांचा अवधी शिल्लक राहिलाय. अशातच जसजसा हा सण जवळ येतोय तसतशी सार्वजनिक मंडळाची तयारीला जोरात वेग आलाय. मात्र मुंबईत यंदा मंडप उभारण्याच्या कामात एक मोठा अडथळा समोर आलाय, तो म्हणजे मुंबई महापालिकेचा नवा दंड नियम. गणेश मंडळांनी रस्त्यावर जर मंडपासाठी खड्डा खोदल्यास नवीन नियमावलीनुसार पंधरा हजार रुपये दंड पालिकेकडून आकारण्यात येणार आहे. मात्र यापूर्वी हा दंड फक्त दोन हजार रुपये होता, म्हणजेच यंदा हा दंड तब्बल साडेसात पट वाढवण्यात आलाय. त्यामुळे अनेक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांनी ही कारवाई अन्यायकारक असल्याचं मत व्यक्त केलंय. तर दुसरीकडे या निर्णयाचा विरोध लक्षात घेता जुन्या नियमांनुसार दोन हजार रुपये दंड आकारण्याचा निर्णय घेऊ अशी माहिती मंत्री आणि भाजपाचे आमदार मंगल प्रभात लोढा यांनी दिली आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मकोका अंतर्गत कारागृहात असलेल्या वाल्मिक कराडांचे एका मागोमाग एक कारनामे समोर आल्यात. दरम्यान वाल्मिक कराडांनी संतोष देशमुख यांच्या खटल्यातून मला दोषमुक्त करावं असा अर्ज केला होता. तो न्यायालयाने फेटाळल्यानंतर विशेष मकोका न्यायालयाने सरपंच संतोष देशमुख प्रकरणाचा मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराडच असल्याचं निरीक्षण नोंदवलंय. यामुळे आता वाल्मिक कराडांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. मस्साजोगमधील संतोष देशमुख प्रकरणानंतर समोर आलेल्या परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणात न्याय मिळत नसल्याने व्यथित झालेल्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन करून आत्महत्याचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर महादेव मुंडे यांचा खून प्रकरणाचा तपास नव्याने स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेने आजपर्यंत नऊ जणांची चौकशी केली असून आज आणखी दोघांची चौकशी होणार आहे. दरम्यान एकतीस जुलै रोजी महादेव मुंडे यांचे कुटुंबीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेणार आहेत.
पटक पटक्के मारायचं वक्तव्य करून मराठी माणसाला आव्हान देणाऱ्या भाजपाचे खासदार निशिकांत दुबे यांना मराठी हिसका दाखवण्यात आलाय. संसद भवनात काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांच्यासह प्रतिभा धानोरकर, शोभा बच्छाव यांनी शशिकांत दुबे यांना लोकसभेच्या आवारात घेरलं होतं. वर्षा गायकवाड यांच्या या भूमिकेचं मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी देखील कौतुक केलंय. त्यानंतर आता काल लोकसभेत निशिकांत दुबे यांनी वर्षा गायकवाड यांच्यावर निशाणा साधलाय. सरनाईकांकडून दरवर्षी प्रो गोविंदा ही स्पर्धा खेळवली जात आहे. यंदा सात, आठ आणि नऊ ऑगस्ट रोजी प्रो गोविंदा स्पर्धा रंगणार आहे. मात्र या स्पर्धेआधीच प्रो गोविंदाची चर्चा रंगली आहे. प्रो गोविंदा स्पर्धेत संधी न दिल्यामुळे जय जवान गोविंदा पथकाने नाराजी व्यक्त केली आहे. आयोजकांनी राजकारण करून आम्हाला बाहेर काढल्याचा आरोप जय जवान पथकाने केला. त्यात जय जवान गोविंदा पथकाने मुंबईत झालेल्या ठाकरेंच्या विजय मेळाव्यात थर लावून सलामी दिली होती. त्यामुळे जय जवान गोविंदा पथकाला ठाकरे बंधूंच्या विजय मेळाव्यात सलामी देणं नडलं की काय अशी चर्चा रंगली आहे. मात्र जय जवानांच्या या आरोपावरून आता प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी प्रत्युत्तर दिलं. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राजकारण करायला मला कोणी शिकवायची गरज नाही. चाळीस वर्ष मी या क्षेत्रात आहे. एक गेला तर मी चार निर्माण करेल, परंतु मी आक्रमक असलो तरी अत्यंत संवेदनशील आहे, असं वक्तव्य ठाकरे गटाचे आमदार आणि ज्येष्ठ नेते भास्कर जाधव यांनी केलाय. गुहागरमधील ठाकरे यांच्या शिवसेनेच्या काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केल्यानंतर भास्कर जाधव यांनी एक जाहीर पत्र लिहिलं आहे. या पत्राच्या माध्यमातून भास्कर जाधवांनी आपल्या मनातील भावनांना मोकळी वाट करून दिली आहे. अजून माझी आमदारकीची चार वर्ष बाकी आहेत, याची जाणीव स्वकीयांना नसली तरी विरोधकांना नक्की आहे. लात मारीन तिथे पाणी काढायची माझ्यात धमक आहे. जे गेले ते आता बाकी सर्वांना फोन करून आम्ही विकासाकरता गेलो आहोत, तुम्हीही आमच्यासोबत या असं सांगत आहेत. थांबा, घाई करू नका असं सांगत आहे. मी चाळीस वर्षे राजकारण करतो, त्यामुळे एक कार्यकर्ता गेला तर मी आणखी चार जण निर्माण करू शकतो, असं सांगत भास्कर जाधव यांनी दंड थोपटावला.
महादेव मुंडे यांचा खून बारा गुंठे जमिनीसाठी झाला. ती जमीन वाल्मिक कराड यांच्या मुलाला घ्यायची होती. जमिनीचा वाद वाढत गेला. पुढे या प्रकरणातूनच त्यांचा खून करण्यात आल्याची माहिती सतीश फड आणि ज्ञानेश्वरी मुंडे यांनी रोहित पवार यांना दिली. वाल्मिक कराडांचे दोन मुले आणि गोट्या गीते यांनी महादेव मुंडेंना निर्घृणपणे मारले. महादेव मुंडे यांच्या गळ्याजवळचा मांसाचा तुकडा काढण्यात आला होता, हे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये समोर आलंय. आमदार रोहित पवार यांनी मंगळवारी परळीत महादेव मुंडे कुटुंबियांची भेट घेतली आहे. मुंडे कुटुंबियांकडून संपूर्ण प्रकरणाची माहितीही घेतली आहे. त्यानंतर ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आणि खासदार शरद पवार यांच्या हस्ते चिंतामणराव देशमुख पुरस्कार देण्यात आलाय. या पुरस्कार सोहळ्यात शरद पवारांनी नितीन गडकरी यांच्या कामाचे कौतुक करत त्यांच्यावर स्तुती सुमके उधळली आहेत. तसेच त्यांच्या कामाबद्दल नेहमीच इतर खासदार कौतुक करतात, चांगलंच सांगतात, असंही पवारांनी म्हटलंय. राजधानी ज्यांनी कर्तृत्व गाजवलं त्यांच्यावर पुस्तक लिहिण्यात येत आहे. दुसऱ्या बाजूला सी डी देशमुख यांच्या नावाने पुरस्कार दिला जात असून नितीन गडकरींना हा पुरस्कार आहे याचा आनंद झालाय, असं शरद पवार यांनी म्हटलंय. गडकरींचं काम फक्त महाराष्ट्रापुरतंच आहे असं म्हणत खरं नाही, गडकरींच्या उंचीची व्यक्ती आम्हाला दिसत आहे, अशा शब्दात शरद पवार यांनी गडकरी यांच्याबद्दल प्रतिपादक वक्तव्य केलंय. पंतप्रधान मोदी झंझावत नाहीत, ते संसदेत डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचं नाव घ्यायला घाबरतात, अशी घणाघाती टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. ते बुधवारी नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी संजय राऊत यांनी लोकसभेत मंगळवारी ऑपरेशन सिंदूरबाबत झालेल्या चर्चेचा दाखला देत भाजपावर टीकेची आसूड ओढलाय. ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेत मांडण्यात आलेल्या चर्चेच्या प्रस्तावावेळी भाषण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चीन आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव घेतलं नाहीये. चीनने पाकिस्तानला मदत केली आहे, नेटवर्क वापरून दिलाय, शस्त्रास्त्र पुरवली आहेत, तरीही पंतप्रधान मोदी संसदेत चीनचं नाव घ्यायला घाबरतात. मोदींनी आपल्या भाषणात सांगितलंय की संधीसाठी माझ्यावर कोणाचाही दबाव नव्हता, माझी कोणाशीही चर्चा नाहीये. मात्र पंतप्रधान मोदींचं संसदेतील भाषण संपल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प पुन्हा म्हणालेत की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध मी थांबवलाय. डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव घ्यायला सरकारची हातभर फाटते का हे मला कळत नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
पुण्यातील कात्रज परिसरातून दोन वर्षाच्या चिमुरडीचे अपहरण करून तिला भीक मागायला लावण्यासाठी नेणाऱ्या एका टोळीला भारती विद्यापीठाच्या पोलिसांनी पर्दाफाश केलाय. पोलिसांनी धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथून चिमुरडीची सुखरूप सुटका करत टोळीतील पाच जणांना अटक केलं असून यात एका महिलेचाही समावेश आहे. फिर्यादी धनसिंग हनुमंत काळे हे आपल्या कुटुंबासह कात्रजमधील वंडर सिटी परिसरात झोपडी वजा घरात वास्तव्यात आहेत. त्यांना चार अपत्य असून त्यातील दोन वर्षाच्या जुळ्या मुली आहेत. घटना पंचवीस जुलै रोजी रात्री घडली आहे. रात्रीच्या सुमारास संपूर्ण कुटुंब झोपलं असताना चिमुरडीला झोपाळ्यातून उचलून नेण्यात आलाय. मध्यरात्री जाग आल्यावर ही बाब लक्षात येताच त्यांनी तातडीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.